नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
आजची प्रमुख बातमी: मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थ्यांची मोठी संख्या समोर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील लाखो महिलांनी अर्ज केला होता. मात्र आता योजनेची पडताळणी पूर्ण झाली असून तब्बल 40 लाख 28 हजार महिलांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. या महिलांच्या नावासमोर FSC dash म्हणजेच फायनान्शियल स्ट्रॉंग कंडिशन असा शेरा मारण्यात आला आहे, ज्यामुळे त्यांचा योजनेचा लाभ थांबवण्यात आला आहे. विशेष बाब म्हणजे ज्या महिलांचं कुटुंब वार्षिक उत्पन्न 2.5 दशांश लाखांपेक्षा जास्त आहे, अशा महिलांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी महासंबंधी योजनेतील सुमारे 14 लाख महिला शेतकरी देखील लाडकी बहीण योजनेच्या लाभात होत्या. त्यांचा देखील दरमहा मिळणाऱ्या 1500 रुपयांमधून 1000 रुपयांचा लाभ कमी करून लाभ मर्यादित करण्यात आला आहे. पडताळणीतील इतर धक्कादायक माहिती: 14,298 पुरुषांनी लाभ घेतला होता. 2289 शासकीय महिला कर्मचारी देखील योजनेचा गैरफायदा घेताना आढळल्या. 2,37,000 महिला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी होत्या. 65 वर्षांवरील 1,10,000 महिला ज्या योजनेच्या निकषानुसार अपात्र होत्या. एक कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांनी योजनेचा लाभ घेतला अशा 4 लाख महिलांचा समावेश. चारचाकी वाहनधारक 2.25 लाख महिलांनाही योजनेचा लाभ मिळत होता. स्वतःहून लाभ सोडणाऱ्या महिलांचा उल्लेख: सुमारे 1.6 दशांश लाख महिलांनी स्वयंघोषणा करत लाभ घेणे बंद केले आहे. दुसरीकडे नमो शेतकरी योजनेतील महिला या लाडकी बहीण योजनेतही लाभ घेत होत्या. त्यांचीही नोंद घेऊन लाभ मर्यादित केला गेला आहे. एकूणच पडताळणीमुळे मोठ्या प्रमाणावर गैरलाभार्थ्यांचा पर्दाफाश झाला असून शासनाने आता खऱ्या गरजूंना लाभ मिळावा यावर भर दिला आहे.
Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास आणि भविष्य आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.